नमस्कार, आपल्या मराठी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण घरच्या घरी ताजं पनीर कसं बनवायचं ते बघणार आहोत आणि तेही फक्त दूध आणि लिंबू वापरून. तर चला पनीर बनवणं सुरू करूया. सर्वात आधी आपण दूध गरम करून घेणार आहोत. तर एका जाड बुडाच्या पातेल्यामध्ये दूध गरम करत ठेवा. मी आज 1.5 लिटर दुधाचा वापर करते. तुम्हाला किती पनीर बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही दुधाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. दूध हलवत राहा म्हणजे ते भांड्याला खाली लागणार नाही आणि जळणारही नाही. दुधाला उकळी यायला लागली की गॅस अगदी कमी करा आणि पळीमध्ये थोडं दूध घेऊन त्यामध्ये लिंबाचा रस टाका आणि मग ते दुधामध्ये टाका. अशा प्रकारे दूध फाटण्यासाठी आपल्याला किती लिंबाचा रस लागेल याचा आपल्याला अंदाज येईल. दूध फाटेपर्यंत हळूहळू लिंबाचा रस ॲड करत राहा आणि दूध हलवत राहा. लिंबाऐवजी आपण व्हिनेगर, सायट्रिक ॲसिड किंवा दह्याचाही वापर करू शकतो, पण लिंबू हे सहजपणे सर्वांच्या घरी उपलब्ध असतं, त्यामुळे आपण लिंबाचा वापर करून पनीर बनवू शकतो. तुम्ही बघू शकता दूध फाटायला सुरुवात झाली आहे. आता अगदी थोडंसं लिंब लागेल आपल्याला. आता मलाई आणि पाणी वेगळं व्हायला सुरुवात झाली आहे. आता गॅस बंद करा आणि हे 5 मिनिटं असंच झाकून ठेवा, म्हणजे मलाई पूर्णपणे वेगळी होईल. 5 मिनिटांनंतर एका चाळणीमध्ये उपरणं घेऊन त्यामध्ये आपण ही मलाई गाळून घेणार आहोत. उपरण्यामध्ये मलाई छान गोळा झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये 2 ग्लास गार पाणी टाकून ते छान धुवून घेऊ, म्हणजे लिंबाचा जो आंबटपणा आहे तो निघून जाईल. उपरणं छान बांधून घ्या आणि हे दाबून आपण त्यामध्ये जे एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घेऊ, म्हणजे आपल्याला छान मऊ पनीर भेटेल. आता हे बांधलेलं उपरणं तसंच आपण 4-5 तास ठेवणार आहोत, त्याच्याने पनीर छान सेट होईल. आपलं ताजं पनीर तयार झालंय. हे तुम्ही भाजीमध्ये, भातामध्ये, स्नॅक्सच्या रेसिपींमध्ये, स्वीट्स बनवण्यासाठी वापरू शकता. आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये हे कापून घ्या आणि हे फ्रेश पनीर वापरण्यासाठी तयार आहे. तेव्हा बाजारातून एवढं महाग पनीर आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी फक्त 2 वस्तूंपासून ताजं पनीर तयार करू शकतो. तेव्हा ही रेसिपी नक्की घरी करून बघा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. नवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले मराठी किचनला सबस्क्राईब करून त्या सबस्क्राईब बटनाच्या शेजारी जो बेलचा आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी अपलोड केली की तिचे नोटिफिकेशन्स येतील. पाहत रहा aaple marathi kitchen. धन्यवाद.